नमस्कार, माझं नाव सागर कांबळे. मी महिंद्रा समिट ॲग्री सायन्स लिमिटेड मधून आज अमृतवाडी या गावामध्ये आलेलो आहे. तर दादा, आपलं नाव समजू शकेल?
संजय शंकर पाटील.
संजय शंकर पाटील. Mobile number?
9881725359.
गाव?
अमृतवाडी.
आपला हा कशाचा प्लॉट आहे?
मिरचीचा प्लॉट.
मिरची, लांबडी मिरची. तुमचा किती एकरचा प्लॉट आहे हा?
1 एकरचा प्लॉट आहे.
तर तुम्ही महिंद्राचं कोणतं औषध वापरलेलं आहे?
Zingo F1.
Zingo F1 वापरलेला आहे. तर तुम्हाला काय फरक वाटतो या प्लॉटमध्ये?
चांगला रिझल्ट आहे. फुटवा वगैरे चांगला रिझल्ट आहे.
फुटवा वगैरे या ठिकाणी नव्हता असं या दादांचं म्हणणं आहे आणि काळोखी वगैरे या ठिकाणी चांगली आलेली आहे. तर महिंद्रा F1 आणि झिंगोचा या प्लॉटवरती गेले 2 ते 3 दिवस झाले स्प्रे झालेला आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतोय रिझल्ट, रोपांचा हिरवापणा, फुटवा अतिशय चांगला आहे. तर आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छित आहे?
चांगलं आहे. महिंद्राचे औषधं मारले तर चांगला रिझल्ट येतो.
रिझल्ट चांगला आहे, सर्वांनी वापरा असं आपलं म्हणणं आहे. तर धन्यवाद. आपण महिंद्राचं औषध वापरलं व त्याबद्दलची चांगली माहिती आम्हाला पोहोचवली, याबद्दल मी कंपनीतर्फे स्वतःचे आभारी आहे.